तर कसं काय मित्रांनो, आम्ही आलोय बघा बाळूमामाची मेंढर चारायला. आणि मेंढर आहेत बघा, इकडे पोरं बसल्यात, इकडे माणसं आहेत बघा ही. कशी आत शिरल्यात बघा सगळी. इथं पुढे गेल्या पाठीमागे बघा सगळी. आता पाणी काढालोय बघा आम्ही.
बुडत नाही ते.
वड वरती धर जरा हे. मेंढकरी कशी पाणी प्यायला. आणि बघा बारका मेंढकरी. आणि ही बघा कशी बसल्यात शिया या नको म्हणून मेंढकिरी. इकडे मेंढ्या चारल्यात बाळा माझ्या. मामाची मेंढर राखा आली आणि इथं आता आम्ही येऊन बसलोय. आणि इथे मेंढर बसले आता. आता पोरं भुका लागल्यात आणि आता त्यांनी जेवणार आहेत. जेवूया, तुम्हाला ब्लॉग दाखवतो, शेवटपर्यंत बघा फक्त दाखवतो. पिशवी बघा कसली मोठी आली. आणि पोरं पण आज लय आल्यात, कमी असतात आज काय जास्त आल्यात. आणि हे बघा विन्या निसता जेवायला म्हणते. आणि हे बघा नाना. आणि हिने बघा खाऊन बसल्यात, बसल्यात सरसरीत. आणि एवढी पोरं आल्यात बघा आज.
दे तुझ्या हातातलं एक दे त्यातलं त्याला.
बघा नाना खाऊन झाल्या तिथे बसला हा. आणि ओमकार बघा आणि ते अजून हे बघा कसं झोपा. आणि विनायकनं काय केलाय काय माहिती, त्या पाठीमागं बघा कशी पाळ्यात, सुट्टी नाही हो का. कसा आहे विषय? विषय डायरेक्ट पंपावर. कसा आहे? अजून माणसं आमची महाग आहेत लांबपर्यंत. आणि ही बघा कशी फिरतात, कसा आहे कंडक्ट, कसा आहे बघा विषय.
तिकडे जाऊ दे नका ना, तिकडे सटकलं की बॉम्ब. त्यांना रान बदलले.
हे बघा पाणी बाजू आहे, पाणी काय पिलं नाही, सगळं वरती शेत आहे. आणि हे बघा कसं बघ धरून धरून. आणि हे बघा पोरं कशी उचकाल्यात.
फोटो मार की असल्या.
कोण सुट्टी?
मला तू मला उचलशील का अतुलला उचलणार नाही?
हे बेडका उचलून फेकीन.
बघू बघ, टाक टाक जा जा बघू.
मोबाईल ठेवते जरा.
ए, चायला. हाय, हाय. हुसकी, हाय. होय, हुसकी. हा. सरक.
आणि हो बघा, असं नुसता पिल्लीच उचलत असते, याला काय काम नाही काय नाही.
फुटकडे बुवा फुटकडे केक.
काढली की.
हे मगाशी जाताना झाली तर.
आणि सकाळच्या चरवाले बघा, आणि अजून पण खायला आल्यात. आणि हो बघा ओमकार कसं सुकते. चरवाले बघा. आणि मालक म्हणलाय आत सोडा. आणि हे बघा शेरडूस काय राहिले, नुसता दंगाच काढल्यात. हे तर काय कामाला नाही काय नाही. बघा इथे सोडल्यात आणि पोरं कशी उभारल्यात, वैरण खाय नको म्हणून, म्हणजे पीक खाय नको म्हणून. बाकी काय इथं हत्ती कसा आहे. आणि हे बघा दोघं काय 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 बोलास चाललोय बघा आम्ही. आणि पोरं बघा थंड आले बघा, आणि तिकडे चालले. आणि पाठीमागे आहे बघा त्यांच्या. आणि असं आणले बघा. आणि आता आत सोडल्यात. आणि एक आले, हे दुसरा आहे, आणि एक बाहेर आहे बघा.